विधिमंडळ परिसरामध्ये विशेष अधिवेशनाची तयारी सुरू झालेली आहे. विधिमंडळ परिसरातलीच ही दृश्य आपण बघतो आहोत. नवीन सरकार स्थापन करण्याकरता विशेष अधिवेशन घेतलं जाणार आहे आणि त्याची तयारी परिसरात सुरू झालेली आहे. त्याची थेट दृश्य आपण बघतो आहोत. विधिमंडळ परिसरात विशेष अधिवेशनाची तयारी सुरू झालेली आहे. लगबग बघायला मिळते आहे. नवीन सरकार स्थापन करण्याकरता विशेष अधिवेशन घेतलं जाणार आहे अशी माहिती आपल्याकडे आहे. बघूयात वेगवान स्वरूपातल्या बातम्या. मुंबई गोवा महामार्गावरील कशेडी बोगद्यातून वाहतूक थांबवण्यात आलेली आहे. महामार्गावरील पुलावर गर्डर बसवण्याचं काम सुरू असल्यामुळे वाहतूक बंद करण्यात आली आहे. निवडणूक संपताच कांद्याच्या दरात मोठी घसरण झाली आहे. लासलगाव मनमाड बाजार समितीत उन्हाळी कांद्याच्या सरासरी दरात क्विंटल मागे तेराशे रुपये तर लाल कांद्याच्या दरात सातशे रुपयांची घसरण झाली आहे. हिंगोलीमध्ये तुरीच्या पिकावर अळ्यांचा प्रादुर्भाव झालाय. पीक नष्ट होण्याची शक्यता वाढल्यानं शेतकरी हवालदिल झालाय. जुन्नरच्या नारायणगाव परिसरात मंदिरातील दानपेट्या फोडून चोरट्यांनी शहाऐंशी हजार रुपये लंपास केले. दरम्यान दानपेटी फोडणाऱ्या चोरट्यांना पकडण्यात पोलिसांना यश आलंय. नाशकामध्ये दोन दिवसांपूर्वी लहान मुलांच्या किरकोळ कारणावरून झालेल्या वादात विशांत भोये या युवकाची हत्या झालेली आहे. डोळ्यात मिरची पावडर टाकल्यानंतर कोयत्याने सपासप वार केल्याचं कळतं आहे. गोंदियामध्ये भिवापूरमध्ये धारधार शस्त्रानं वार करत तरुणाची निर्घृण हत्या करण्यात आली. तिरोडा पोलिसात अज्ञात आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. सत्ता स्थापनेच्या सगळ्या हालचाली सुरू झालेल्या आहेत, त्यामुळे क्षणाक्षणाला आपल्याकडे ब्रेकिंग न्यूज येत आहेत, ताज्या बातम्या येत आहेत. मुंबईतून आणि नवी दिल्लीतून ज्या वेगवान घडामोडी घडतायत ते सगळं तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवतो आहोत. अशाच काही ताज्या बातम्या घेऊन येतोय माझा सहकारी मिलिंद.
सुवर्णा, सगळ्यात महत्त्वाची आणि ताजी बातमी अशी आहे की थोड्याच वेळात महाराष्ट्रातनं जे विजयाचे तीन हिरो आहेत ना ते दिल्लीला जात आहेत आणि दिल्लीला जाऊन तिथे खास बैठक होणार आहे.
होय. हम्म.
त्या बैठकीत ठरणार आहे महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण.
अगदी.
पण त्याआधी पाहूयात हेडलाईन्स.
हेडलाइन्स प्रायोजक राजयोग पेंट्स, आनंद तुमचा रंग आमचा.
अठ्ठेचाळीस तास उलटून गेल्यानंतरही महायुतीचा मुख्यमंत्री ठरेना, मुख्यमंत्री पदावर अडलं घोडं. भाजपचा गटनेताही अद्याप निश्चित नाही. विधिमंडळ परिसरात विशेष अधिवेशनाची तयारी सुरू. नवीन सरकार स्थापन करण्यासाठी विशेष अधिवेशन घेणार.
लोकसभेप्रमाणे विधानसभेतही ट्रम्पेटमुळे तुतारीला फटका. नऊ मतदारसंघात ट्रम्पेटनं निकाल बदलला. पवारांच्या उमेदवारांचा ट्रम्पेटमुळे पराभव. वळसे पाटील यांचीही कबुली. झारीतले शुक्राचार्य कोण हे पाहणं गरजेचं. लोकसभा आणि विधानसभेत इतका फरक कसा? निकालावर नाना पटोले यांच्याकडून संशय व्यक्त. काँग्रेस प्रदेशाध्यक्षपदाचा राजीनामा दिलेला नाही. नाना पटोले यांनी फेटाळली राजीनाम्याची चर्चा. शिवसेनेच्या नेत्यांनी देवेंद्र फडणवीस यांची घेतली भेट. उदय सामंत, दादा भुसे, शंभूराज देसाई, नीलम गोऱ्हे सागर बंगल्यावर. नव्या सरकारमध्ये मंत्रिपद मिळवण्यासाठी लॉबिंग सुरू. संजय शिरसाट, भरत गोगावले, अब्दुल सत्तार यांनी घेतली एकनाथ शिंदेंची भेट. मविआचे आमदार एकनाथ शिंदे यांच्या संपर्कात. काही आमदार शिवसेनेत प्रवेश करण्याची शक्यता. न्यूज एटीन लोकमतला सूत्रांची माहिती, तर दानवेंनी दावा फेटाळला. विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहाच्या नेतेपदावर आदित्य ठाकरे यांची निवड. विधानसभेतील गटनेतेपदी भास्कर जाधव आणि सुनील प्रभू यांची पुन्हा प्रतोदपदी निवड. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री व्हावेत यासाठी रुग्णांचं सिद्धिविनायकाच्या चरणी साकडं. मुख्यमंत्री वैद्यकीय सहाय्यता निधीतून अनेकांना मदत मिळालेल्या रुग्णांची प्रार्थना. डोंबिवलीत भाजप पदाधिकाऱ्यांची शिवसेनेच्या कार्यकर्त्याला मारहाण. कुंभारखानपाडा भागात राडा, सीसीटीव्ही फुटेज व्हायरल.